नमस्कार, मी कीर्तीज रेसिपी तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कीर्तीज रेसिपी. तर आज आपण रेसिपी बनवतोय नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात. तर रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकतात, जो तुम्ही रोज वापरतात अगदी तोच तांदूळ घेतला तरी चालतो. खूप छान आणि खूप टेस्टी असा नारळी भात होतो. तर इथं मी जो रोजचा आमचा म्हणजे वापरातला तांदूळ आहे तर तोच मी एक वाटी तांदूळ घेतला. तीन पाण्याने तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि दोन ग्लास पाणी घालून तो झाकून ठेवायचा. वीस मिनिटासाठी तांदूळ भिजत घालायचा, म्हणजे कारण कसं आपला नारळी भात त्याचं शीत अजिबात मोडणार नाही. आता इथं तांदूळ छान असा भिजलेला आहे, वीस मिनिट झालेला आहे. आता एक तर एक चाळणी घ्यायची आणि चाळणीमध्ये हा तांदूळ पूर्ण गाळून घ्यायचा आणि तो पाणी नितळण्यासाठी जवळपास दहा मिनिट ठेवायचा आणि तो चांगला कोरडा पडला की नंतर तो आपल्याला भात शिजवण्यासाठी घ्यायचा आहे.
आता इथं तांदूळ बघा चांगले असे कोरडे पडलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. तर आता लगेच आपल्याला गॅस चालू करायचा आणि कुकर ठेवायचं. तर इथं मी बघा कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं. आता तूप बघा चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचे आहे लवंग. तर मी तीन लवंग घातलेले आहेत आणि दालचिनीचा छोटासा तुकडा घालायचा आहे आपल्याला तुपामध्ये. आणि लगेच आपल्याला त्याच्यामध्ये हे तांदूळ घालायचे आहेत आणि लगेच चमच्याने आपल्याला काय करायचं, हे तांदूळ अगदी हलक्या हाताने आपल्याला दोन मिनिट या तुपामध्ये परतून घ्यायचे. म्हणजे कसं आता भात शिजवल्यानंतर कसं म्हणजे याचं शीत मोडणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला तुपामध्ये सुरुवातीला दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. आता दोन मिनिट झालेला आहे. तर हे तांदूळ मी घेतला होता वाटीने एक वाटी, तर त्याच वाटीने आपल्याला तांदळात घालण्यासाठी दोन वाट्या पाणी लागणार आहे. तर तुम्ही कोणताही तांदूळ घ्या तर त्याला डबल पाणी लागतं. जर एक वाटी तांदूळ घेतला तर त्याला पाणी दोन वाट्या घालायचं आहे. तर मी या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर याच वाटीने मी दोन वाट्या पाणी घालते, म्हणजे शिजण्यासाठी लागतं. तर दोन वाट्या इथं पाणी घातलेलं आहे आणि परत आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि परत काय करायचं, हे चमच्याने पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम वाढवायची नाही, एकदम मंद आचेवर आपल्याला काय करायचं, मंद गॅसवर जवळपास दोन शिट्ट्या होईपर्यंत हा तांदूळ आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तर लगेच आपण झाकण लावूया. इथे एक वाटी ओलं नारळ बघा मी खिसून घेतलेला आहे. तर आज आपण नारळी भात एक वाटी तांदळाचं करणार आहोत. तर एक वाटी तांदूळ घेतले आणि एक वाटी तांदळासाठी एक वाटी नारळाचा ओल्या नारळाचा खिस घेतलेला आहे आणि एक वाटी बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. इकडं कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कढई गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे ओलं नारळ घालायचं आहे.
ओलं नारळ मी हे खिसून घेतलेलं आहे बारीक खिसणीने. जर तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायचं असेल तरीही चालतंय. आणि लगेच याच्यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ असा बारीक चिरून घ्यायचा, एकदम बारीक, म्हणजे पटकन असा विरघळला जातो. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. फक्त आपल्याला हे गूळ विरघळेपर्यंतच हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता गूळ बघा चांगला असा विरघळायला लागलेला आहे. तर तर बघा गूळ आता पूर्णपणे असा वितळलेला आहे. तर आता बघा पूर्ण गूळ वितळलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण आपल्याला असंच पाहिजे आहे. आता इथं बघा कुकरची हवा पण गेलेली आहे. आता आपल्याला झाकण उघडायचं आहे आणि भात पाहायचा आहे. तर बघा मस्तपैकी असा भात शिजलेला आहे आणि एकदम असा मोकळा सळसळीत असा मस्तपैकी भात छान शिजलेला आहे. आता आपल्याला हा भात काय करायचं, थंड होण्यासाठी एका ताटामध्ये पसरून ठेवायचा आहे. आता इथे एक मी ताट घेतलं आणि चमच्याने असा अलगद आपल्याला हा भात काय करायचं, ताटात पसरून घ्यायचा आहे आणि थंड होईपर्यंत असंच थांबायचं आहे. तोपर्यंत आपल्याला दुसरी तयारी करायची आहे. आता मी इथं मोठं ताट घेतलेलं आहे पोळ्याचं आणि त्याच्यामध्ये असा अलगद चमच्याने आपल्याला हा भात पसरून घ्यायचा आहे आणि फॅनच्या हवेला आपल्याला थोडासा थंड होईपर्यंत ठेवायचा आहे. म्हणजे कसं मोकळा एकदम असा सुटसुटीत मोकळा सळसळीत असा आपला हा नारळी भात होणार आहे. तर चला मी आता हे फॅनच्या हवेला ठेवते. आता इथं गॅस चालू केलेला आहे आणि जाड बुडाची इथं आपल्याला कढई घ्यायची आहे परत एकदा. तर आता कढई गरम झाली की याच्यामध्ये घालायचं आहे तूप. आता इथं कढई गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे तूप. आता इथं बघा मी काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. तर थोडेसे बदाम घेतलेले आहेत असे बारीक असे कट करून, असे चिरून, आणि इथं काजू पण मी तसेच बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. आता तूप गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे इलायची. तर बघा इथं मी चार इलायची घेतलेले आहेत आणि इलायचीचे हे तोंड आपल्याला असे फोडायचे आहेत. जर अशी इलायची टाकली तर म्हणजे आपल्या नारळी भाताला छान सुगंध येतो, चव लागते. आणि याच्यात घालायचे आहेत आपल्याला बदाम, नंतर घालायचे लगेच काजू आणि एकदम मंद आचेवर आपल्याला हे थोडेसे परतून घ्यायचे आहेत. थोडेसेच परतून घ्यायचे आपल्याला, जास्त वेळ नाही परतून घ्यायचे, नाही तर मग ते करपतील.
तर इकडे भात पण आपला बघा मस्तपैकी असा थंड झालेला आहे, एकदम असा मोकळा सळसळीत. आणि इकडे आता बघा काजू आणि बदाम हे पण थोडेसे असे कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लगेच घालायचं आहे हे ओलं नारळ आणि गूळ आपण जे हे मिश्रण बनवून ठेवलेलं होतं तर ते याच्यामध्ये लगेच घालायचं आहे. आणि फक्त आपल्याला एक ते दोन मिनिट हे मिश्रण परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही, कारण कसं आपण हे मिश्रण बनवून ठेवलेलं होतं त्याच्यामुळे ते थंड झाल्यामुळे असं जरा थोडंसं घटसरपणा येतो. तर ते दूध सॉरी गूळ वितळण्या वितळण्यासाठी आपल्याला थोडंसं काय करायचं, गरम करून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही. तर आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता बघा मिक्स करून झालेलं आहे आणि गूळ आणि ओलं नारळ हे पण असं मस्तपैकी असं गरम झालेलं आहे, म्हणजे असं मिश्रण असं थोडंसं गूळ विरघळलेला आहे. आता याच्यामध्ये लगेच घालायचा आहे हा जो आपण भात थंड करून घेतलेला आहे तर तो भात लगेच घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता इथं बघा मी केशरच्या जवळपास सात आठ काड्या थोडंसं गरम पाण्यामध्ये मी भिजत घातल्या होत्या, कारण कसं हे केशर आता या भातामध्ये आपण घातलं की याचा सुगंध पण छान येतो नारळी भाताला आणि भाताला आपल्या कलर पण छान येतो. तर त्याच्यासाठी मी गरम पाण्यामध्ये हे केशर भिजत घातलं होतं. तर आता परत आपल्याला आता हे छान मिक्स करून घ्यायचं. कधी पण नारळी भात बनवताना थोडंसं केशर तुम्ही आवर्जून घाला. काय करायचं, भात बनवायच्या अगोदरच थोडंसं भात शिजायला घालायच्या अगोदरच थोडंसं काय करायचं, गरम पाणी करायचं दोन तीन चमचे छोटा पोहे खायच्या चमच्याने, आणि त्याच्यामध्ये सहा सात काड्या भिजत घालायच्या, म्हणजे नारळी भाताला मस्त छान कलर पण आणि सुगंध पण येतो. तर मस्तपैकी बघा इथं आपला हा नारळी भात असं छान तयार झालेला आहे. आता हा असा मिक्स करून घ्यायचा, एकदम असा मोकळा सळसळीत असा नारळी भात इथं आपला झालेला आहे. आता इथं आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. तर इथं मस्तपैकी आपला नारळी भात तयार आहे. आता येईल ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही हा नारळी भात नक्कीच आवर्जून बनवा, खायला खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट असा लागतो. तर नारळी भाताला तुम्ही कुठलाही तांदूळ वापरा. तर माझ्याकडं छोटासा बासमती होता तर मी तोच वापरलेला आहे. तर तुम्ही कुठलाही तांदूळ जो घरी तुम्ही वापरतात तर तुम्ही तोच भाताला वापरा, खूप टेस्टी भात होतो आणि एकदा नक्कीच बनवून बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, मित्रमैत्रिणीला शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.